चालवली. 7 गाड्या, 7 गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम आहे. कुणाच्या नशिबी एक नंबरचा मान आहे. मामा वाचे केसरी पड्याल हरणे आणि अलीकडे रायफल आहे, मधी लाडू आहे, हरण्याची लाडू. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि पहिला क्रमांक प्राप्त केला.
ज्यांना या वर्षीच्या bailgadi शर्यतीतल्या पेडगावच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान मिळाला. रॉयल कारभार ग्रुपच्या वतीनं आदरणीय घ्या. सौरभ बघा इकडं. चला, आलेल्या सर्व मान्यवर मंडळींचे या ठिकाणी मी पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.